स्वागत करते. पाहूया बातम्या विस्तारानं. विद्यार्थी मानसिकता कायम ठेवत वैयक्तिक महत्वाकांक्षा आणि सामाजिक संवेदनशीलतेचा समन्वय साधत युवा वर्गानं वाटचाल करावी असं आवाहन राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी केलं आहे. राजस्थानात मोहनलाल सुखाडिया विद्यापीठाच्या दीक्षांत समारंभात विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना त्या आज बोलत होत्या. आज जग वेगानं बदलत आहे. या वेगवान बदलांच्या काळात विद्यार्थी मानसिकता कायम ठेवली तरच शिक्षणाची उपयुक्तता राहणार आहे असं त्या म्हणाल्या. तरुणांच्या योगदानानंच विकसित भारत घडणार आहे असं सांगत राष्ट्रनिर्मितीतलं युवा वर्गाचं योगदान राष्ट्रपतींनी अधोरेखित केलं.
इस बदलते परिवेश में अपनी शिक्षा की उपयोगिता बनाए रखने के लिए आपको निरंतर विद्यार्थी की मानसिकता यानी the spirit of the student को बनाए रखना होगा. आपको व्यक्तिगत महत्वाकांक्षा और सामाजिक संवेदनशीलता दोनों का समन्वय बनाकर आगे बढ़ना चाहिए. परहित करने में अपना हित सहज ही सिद्ध हो जाता है. हमने वर्ष दो हज़ार सैंतालीस तक एक विकसित राष्ट्र बनने का लक्ष्य रखा है. आपकी पीढ़ी के योगदान के बल पर ही ये राष्ट्रीय लक्ष्य प्राप्त करना संभव हो सकेगा. मैं आशा करती हूँ कि आप राष्ट्र निर्माण और देश निर्माण में यथाशक्ति सर्वाधिक योगदान देंगे.
आपल्या चारित्र्याला कलंक लागेल असं वर्तन करू नये. विनम्रता तसंच उच्च नैतिक मूल्य व्यवहार हे आपल्या कार्यशैलीचं अविभाज्य अंग असावं असं त्या म्हणाल्या.